Raigad Khabar सर्वांची नजर या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विनामूल्य करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. आनंद मनवर, जिल्हा प्रतिनिधी, रायगड. पाली सुधागड मराठा समाज या संस्थेच्या वतीने इयत्ता दहावी, बारावी ते पदवीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व करिअरचा वेगवेगळ्या वाटा समजून घेण्यासाठी रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक एक तीस वाजता सुधागड तालुका मराठा संस्थेच्या अध्यक्ष माननीय श्री धनंजय साजेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली विनामूल्य करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. सदर शिबिरास महाराष्ट्र राज्य शा प्रशासकीय सेवा प्रशिक्षण केंद्र, करिअर मेकर्स अकॅडमी मुंबई तथा झी चोवीस तास, साम मराठी, दूरदर्शन सह्याद्री या वृत्तवाहिन्यांवर करिअरचे करिअर करिअरविषयक मार्गदर्शन करणारे माननीय प्राध्यापक श्री संजय मोरे सर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी या शिबिरास आपल्या तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील शाळा, विद्यालय, महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्व स स साजेकर सभागृह, मराठा समाज भवन, पाली शिळोशी रोड, पाली, तालुका सुधागड, जिल्हा रायगड येथे उपस्थित राहण्याचे आवाहन मराठा समाज संस्थेच्या वतीने आणि संस्थेचे कार्याध्यक्ष श्री बळीराम व्ही निंबाळकर, सरचिटणीस श्री सुजित स बारसकर, खजिनदार श्री योगेश ह मोरे, शिक्षण समिती प्रमुख प्राध्यापक संतोषराव भोईर, अध्यक्ष माननीय धनंजय साजेकर साहेब यांच्या वतीने सदर शिबिर शिबिरास उपस्थित राहून विनामूल्य शिबिराचा फायदा घेण्यात यावा असे सूचित करण्यात येत आहे. तसेच हे विनामूल्य शिबिर सर्व जाती धर्मातील विद्यार्थी, पालक वर्गासाठी आहे. जास्तीत जास्त सुधागडमधील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या पाल्यांचे भविष्य घडविण्याचा सल्ला श्री धनंजय साजेकर साहेब यांनी दिला आहे.